रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण अ, या ठिकाणी अगस्ती देवस्थान ट्रस्ट अ, अकोले या दिंडीचे लाईव्ह प्रक्षेपण आणि काही अ, मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण ही बरीचशी अ, माहिती आपण अ, संकलित केलेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न असेल. आणि अ, या ठिकाणी देवस्थानचे अ, विश्वस्त अ, महाराजांशी आपण चर्चा करणार आहोत आणि काही प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. तर अ, रामकृष्ण हरी महाराज, अ, या पालखी सोहळ्याला साधारणतः किती वर्ष झाले, किती वर्ष आहे?
रामकृष्ण हरी. गेल्या पंधरा वर्षापूर्वी अगस्ती देवस्थान ट्रस्ट अकोले यांच्या माध्यमातून समस्त अकोलेकर वारकरी मंडळी यांनी हा पालखी सोहळा या ठिकाणी सुरू केला. पूर्वी आपले सर्व वारकरी मंडळी माऊलींच्या, तुकोबारायांच्या, निवृत्तीनाथ दादांच्या पालखी सोहळ्यामध्ये वारी करत होते, परंतु आपला अगस्ती महाराजांचा एक चांगला पालखी सोहळा असावा हा सर्व वारकऱ्यांचा मानस घेऊन ज्यावेळी आपल्या देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब यांच्याकडे वारकरी मंडळी गेल्याच्या नंतर त्यांनी तात्काळ या गोष्टीला होकार दिला आणि देवस्थानच्या माध्यमातून एक छान पालखी सोहळा सुरू झाला. त्याला आज पंधरा वर्षे होत आहेत आणि अतिशय व्यापक स्वरूप त्या पालखी सोहळ्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
अ, साधारणतः किती दिवसाचा पायी प्रवास असतो?
आपण चौदाव्या दिवशी पंढरपुरामध्ये पोहोचतो. अकोल्यावरून आपल्या अगस्त्य आश्रमावरून प्रस्थान झाल्यानंतर संगमनेर, निमगाव जाळी, त्यानंतर चिंचोली फाटा, कृषी विद्यापीठ राहुरी, नगर, दहीगाव, घोगरगाव, मिरजगाव, चापडगाव, करमाळा, टेंभुर्णी आणि पंढरपूर असा आपला तेरा दिवसाचा मुक्काम. आणि चौदाव्या दिवशी नवमीच्या तिथीला आपण पंढरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जातो. दशमीला भव्य दिव्य असा प्रदक्षिणा सोहळा संपन्न होऊन तीन दिवस त्या ठिकाणी खूप भव्य असे दिव्य कार्यक्रम असतात, कीर्तन असतात. महाराष्ट्रातील सर्व शास्त्रीय गुणीजनांची भजनही त्या ठिकाणी संपन्न होतात. एक मोठा सोहळाही पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत असतो.
अ, साधारणतः पोहोचल्यानंतरची रूपरेषा काय असते कार्यक्रमाची?
आपण नवमीला त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सायंकाळी हरिपाठ आणि कीर्तन, एकादशीला पहाटे काकड आरती झाल्यानंतर सर्व वारकरी आपलं दशमीला सॉरी सर्व वारकरी आणि पालखी सोहळा रथ घेऊन आपण पंढरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्रदक्षिणा, क्षेत्र प्रदक्षिणा करत असतो. क्षेत्र प्रदक्षिणा करून आल्याच्या नंतर पुन्हा एक कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर महाराष्ट्रातील दिग्गज गुणीजन मंडळी, त्यामध्ये शंकरराव वैरागकर सर असतील, त्यानंतर नीरज लांडे सर असतील, असे मोठमोठे गुणीजन येऊन त्या ठिकाणी भजनं करत असतात. पुन्हा सायंकाळी हरिपाठ कीर्तन. एकादशीला तर अतिशय भरगच्च कार्यक्रम असतो. सकाळी काकड आरती झाल्यानंतर नामजप होतो. नामजप झाल्यानंतर पुन्हा कीर्तन, पुन्हा भजन, पुन्हा हरिपाठ, पुन्हा कीर्तन, असा अखंड आपला त्या ठिकाणी कीर्तन कार्यक्रम सुरूच असतो त्या ठिकाणी.
अ, मी आता येताना बऱ्याचशा पालख्या बघितल्या. जवळजवळ मी अहिल्यानगरमध्ये एंट्री केल्यापासनं कमीत कमी पन्नास ते साठच्या पुढे पालख्यांचा मला अ, रोडला दिसल्या. तर बरेचसे भाविक एकदम आनंदात चालले, कुणाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, चाललंय भजन चालू आहे. तर तुमचा काय अनुभव आहे याबद्दल?
खरं तर जी व्यक्ती घरी दोन किलोमीटर चालू शकत नाही, पण पंढरीच्या वाटेला निघाल्यानंतर पंचवीस किलोमीटरचा किंबहुना तीस किलोमीटरचा जरी टप्पा असेल तरी तो वारकरी आनंदामध्ये त्या ठिकाणी दिवसभराचा प्रवास पूर्ण करत असतो. खरं तर वारीमध्ये सहभागी झाल्यानंतर भूक, तहान, वेळ, वार, तारीख कुठल्याही प्रकारचं ते स्मरण राहत नाही. फक्त एकच हे असतं की पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जायचं आहे आणि पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला जायचं आहे आणि त्याच्या भजना भजनामध्ये गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, त्याच्या भजनामध्ये आपण इतकं रंगून जातो. रंगला या रंगे तुका विठ्ठल सर्वांगे, त्या रंगामध्ये आपण कधी प्रवास करून जातो त्या भाविकाला, त्या वारकऱ्याला लक्षात सुद्धा येत नाही.
अ, तर महाराज एकदम बरोबर बोललेले आहेत. तर मी बऱ्याचशा वारकऱ्यांना वि- हाच प्रश्न विचारला होता. ते अक्षरशः बोलले कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, कोणत्याही प्रकारचे पाय दुखणे नाही, काय नाही, एकदम आनंदात भजन गात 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 पंढरपुरापर्यंत पोहोचतो. अ, तरी अ, महाराजांचे आपण आभार मानूयात अ, एवढी अ, छान माहिती दिल्याबद्दल. आणि इथून पुढच्या अ, वारीसाठी मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देईल. अ, छोटासा प्रयत्न होता माझा. अ, एकदा छोटासा अ, अगस्ती ऋषींच्या नावाने एक अ,
पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज महामुनी अगस्ती महाराज की.
सब साधु संतन की, अपने अपने माता पिता की.
जय. जय.
Subscribe for more content.